नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती खामगाव आज आपण इथे आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता की <clears throat> शेतकऱ्यांनी आपला जो माल आहे हा बाजारामध्ये आणलेला आहे. परंतु मित्रांनो, जे आता सोयाबीनचा सीझन आहे तर पावसाचं वातावरण असल्यामुळे ओलं ओलं सोयाबीन मार्केटमध्ये आलेलं आहे. त्याचबरोबर जी घरात जुनी तूर आहे ती तूर शेतकऱ्यांनी आणलेली आहे. तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धती आणि क्वालिटीबाज ही तूर आहे, परंतु मार्केटचे भाव मागच्या आठवड्यापर्यंत पडलेले होते. आता तरी निदान 6500पर्यंत ही तूर जात आहे. सोयाबीनचंही तसंच आहे. आता हे जुनं सोयाबीन आहे, शेतकऱ्याच्या घरात अक्षरशः याला बुरशी लागण्याचा प्रकार होत आहे आणि नवीन सोयाबीन आत्ता येईल, त्यामुळे ठेवण किंवा ठेवण्याची क्षमता नसल्याने मार्केटमध्ये बरेचसे शेतकरी आपला माल आणत आहे, परंतु भाव नाही आहे. उडीदाचंही तसं आहे. आता हा जो उडीद आहे हा ओला उडीद आहे, त्यालाही पाहिजे तसे भाव नाही आहे. म्हणजे शेतकऱ्याला इलाज नसल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागत आहे. उडीदाचे जर भाव म्हटले, ओला उडीद 6 ते 8 हजारापर्यंत, जर तुमचा उडीद एकदम कणकण वाढलेला असेल तर त्यालाच चांगले भाव आहे 10 हजारापर्यंत. तुरीचं मार्केट 6000 ते 6500पर्यंत आहे. तुम्ही बघू शकता की चांगले क्वालिटीबाज तूर आहे, परंतु मागच्या आठवड्यापर्यंत तर 6च्या वरतीच नव्हती तूर. यावेळेस तरी निदान 6500पर्यंत इकडे भाव आपल्याला मिळताना बघत आहे.
कठीण समस्या व्हायला आहे. चिठ्ठी दिली नाही तुम्हाला? चिठ्ठी नाही दिली.
आता क्वालिटी जर बघितली तर तुरीची अत्यंत चांगली आहे. लाल, त्याचबरोबर चारू नावाच्या ज्या तुरीला आहे चांगला भाव असतो. असं काहीसं शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आडना विहीर, म्हणजे इकडे आड तिकडे विहीर अशी सगळीकडे परिस्थिती आहे. कारण मागचाच माल अजून घरात आहे, नवीन माल येत आहे आणि भाव नाही. मग काहीतरी असंच विकून त्याला आता हे सगळ्या गोष्टीला सामोरं जाणं गरजेचं आहे. आता जर इकडे सोयाबीन बघितलं मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता की ह्याच्यामध्ये बुरशीचं प्रमाण वाढत आहे. म्हणजे काय झालं आहे की आता सतत सतत 4 महिने हे पावसाळ्याचे, त्यामुळे कुठेतरी ते बुरशी लागण्याचा प्रकार याच्यामध्ये होत आहे. आता हे ओलं सोयाबीन आणलेलं आहे, याला तुम्ही बघू शकता की बुरशीचं प्रमाण वाढत आहे, कारण वाळू कुठं घालणार हीच समस्या निर्माण झालेली आहे. इकडे तुम्ही बघू शकता की हे आत्ताच आलेलं मार्केटमध्ये सोयाबीन आहे आणि तुम्ही बघू शकता की क्वालिटी याची चांगली आहे, परंतु काय विषय आहे की ओलं गच्च ओलं आहे, त्यामुळे याला भाव साहजिकच कमी आहे. 3000 ते 3500पर्यंत सोयाबीनला भाव आहे, कारण क्वालिटी असूनही काही उपयोग नाही, कारण ओला आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हे मार्केट.